चाळवा चाळव. लेखक डॉ. नरुभाऊ कदम. वाचक स्वर डॉ. अदिती काळमेघ. संदेश दूत. मेरे पिया गए रंगून, किया है वहां से टेलीफोन, तुम्हारी याद सताती है, जिया में आग लगाती है. पिया, टेलिफोन आणि रंगून हा एक अन्योन्य संबंध आहे. आपल्या प्रियाचा फोन आला आणि त्या फोनवर रंगून गेली नाही अशी ललना या जगाच्या पाठीवर शोधूनही सापडणार नाही. अशी जरी ललना सापडलीच तर त्या दोघांना याच जन्मातच नाही तर कोणत्याही जन्मात सप्तपाताळातही स्थान मिळणार नाही. आपल्या आवडत्या व्यक्तीशी बोलताना तहान भूक विसरून जाणारे अनेक जण आपण पाहतो आणि त्यात ती व्यक्ती आपली प्रेयसी किंवा प्रियकर असेल तर विचारता सोय नाही. मी इथं हीर रांझा, लैला मजनू यांचा इतिहास सांगतोय असं वाटलं की काय? मंडळी, हा इतिहास सांगायची ही जागाच नाही. चाळींच्या बदलत्या स्वरूपाप्रमाणे बदलणाऱ्या प्रेमी युगुलांच्या बदलत्या प्रेमाच्या माध्यमांचा उहापोह करायला तर काही हरकत नाही ना? या बदलत्या स्वरूपामध्ये प्रेमिकांच्या जीवनात अत्यंत जिव्हाळ्याचं स्थान प्राप्त केलेली गोष्ट म्हणजे टेलिफोन. क्या बात है! सगळ्यांच्या चेहऱ्यावर उमटलेलं स्मितहास्य बरंच काही सांगून जातंय. काय म्हणताय, तुमच्याकडेही टेलिफोनच्या आठवणींचा खजाना आहे? का असणार नाही? प्रत्येकाच्या जिव्हाळ्याची गोष्टच आहे ती. कोणीही कितीही नाही म्हटलं तरी या टेलिफोनचं एक अढळ स्थान आपल्या प्रत्येकाच्याच आयुष्यात होतं आणि आजही आहे. अनेकांच्या अनेक मुलायम आठवणी या संदेश दूताशी निगडित आहेत. त्या सगळ्या आठवणींचा एक छोटासा कोलाज करून आपल्या आठवणींवर साठलेली धूळ झटकण्याचा हा एक छोटासा प्रयत्न. चाळीतल्या टेलिफोनच्या अनेक आठवणींना या कोलाजात मानाचं स्थान आहे. हा कोलाज मांडताना आपल्याला 70-80च्या दशकात थोडंसं डोकावून पाहायला लागेल. कदाचित आजच्या नवीन पिढीला या साऱ्या रचलेल्या परिकथा वाटण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण कालाय तस्मै नमः म्हणून आपण सारे आपल्या या अविभाज्य आठवणींचे पुनरावलोकन करायला काय हरकत आहे? त्याला कोणाच्या बापाची परवानगी घ्यायची काय आवश्यकता आहे? एक काळ होता जेव्हा टेलिफोन म्हणजे फक्त आणि फक्त लँडलाईन एवढंच लोकांना ठाऊक होतं. मोबाईल फोन असं काही साधन भविष्यात अस्तित्वात येईल असं स्वप्नातही कोणाला पटलं नसतं. एक काळा चौकोनी डब्बा, वरती 10 भोकं असलेली एक स्टीलची तबकडी, प्रत्येक भोकाखाली 1 ते 9 आणि शेवटी 0 नंबर असलेली डायल एवढंच या टेलिफोनचं स्वरूप होतं. हे स्वरूप घरात स्थानापन्न करण्यासाठी काय काय पापड बेलायला लागत होते ते जाणून घ्यायला त्याच जमान्यात जायला हवं.
घरात टेलिफोन असणं ही त्या काळी एक सामाजिक प्रतिष्ठेचं लक्षण होतं. असा हा लँडलाईन टेलिफोन घरी येण्यासाठी 4 ते 5 वर्षांची फार मोठी वेटिंग लिस्ट होती. फोन बुक केल्यानंतर तो घरी येईपर्यंत अनेक जणांची इहलोकाची यात्रा संपन्न झाल्याची अनेक उदाहरणं त्या काळात सापडतात. फोन बुक करणं आणि वर्क ऑर्डर निघेपर्यंत साधारणपणे 4 ते 5 वर्षांचा कालावधी सहज जायचा. सध्या कॉलेज प्रवेश, नोकरी आणि कामाच्या प्रत्येक ठिकाणी आरक्षणाच्या जशा भानगडी आहेत, तशाच काहीशा भानगडी टेलिफोन बुकिंगसाठीही होत्या. जनरल, स्पेशल, OIT इत्यादी निरनिराळ्या कॅटेगरीज टेलिफोन बुकिंगसाठी असायच्या. ज्यांना लवकर फोनची आवश्यकता असेल त्यांना जादा डिपॉझिट भरून त्या मानाने लवकर फोन दिला जायचा. डॉक्टर आणि इतर काही व्यावसायिकांना फोनसाठी प्राधान्याने अग्रक्रम दिला जात होता. अनेक जण तर केवळ आपली सामाजिक प्रतिष्ठा वाढावी या एकमेव उद्देशाने फोन बुक करत असत. एकदा का फोन बुक केला की सुरू होत असे ती फोन घरी येण्याची प्रतीक्षा. ही प्रतीक्षा किती जीवघेणी होती याचा अंदाज लवकर लावता येणं निव्वळ अशक्य आहे. ही प्रतीक्षा संपल्याची खूण म्हणजे वर्क ऑर्डर हाती येणं. ही वर्क ऑर्डर पोहोचली की अर्धी लढाई जिंकल्याची भावना लोकांच्या मनात निर्माण होत असे. वर्क ऑर्डर मागोमाग 1-2 दिवसात लाईनमन घरी येऊन जवळचा एक्सचेंज बॉक्स, तिथून घराचं अंतर याची माहिती काढून टेलिफोन घेणाऱ्याला येणाऱ्या खर्चाची साधारण कल्पना देऊन जात असे. विद्यार्थ्यांची परीक्षेची तयारी पूर्ण झालेली आहे, हातात पेपर यायचा अवकाश, हाती पेपर आला की पेपर सोडवून मोकळं व्हायचं. अशा वेळेला विद्यार्थ्यांच्या मनाची जी अवस्था असते तशाच अवस्थेत मोठ्या आशेवर ही माणसं जीवाची घालमेल वाढवत घरात फोन येण्याची वाट पाहत बसत. खर्चाचा अंदाज सांगताना लाईनमनच्या मनातला गनिमी कावा ओळखण्याएवढं शहाणपण त्यांच्या अंगी नसल्याने ही प्रतीक्षा नेहमीच लांबत असे. ज्यांच्याकडे आधीच टेलिफोन आलेला आहे त्यांच्याकडून या नवीन ग्राहकाला बोधामृत मिळाल्यानंतर लाईनमनला द्यायच्या हिश्श्याच्या वाटाघाटी पूर्ण केल्या जात आणि सरते शेवटी घरांपर्यंत टेलिफोनची केबल येत असे. त्याच्याबरोबर टेलिफोनचं नवकोरं डबडंही घरात स्थानापन्न होत असे. घरात आलेल्या टेलिफोनने सगळ्यांचीच उत्सुकता चाळवत असे. घरात आलेल्या टेलिफोनच्या बॉडीमध्ये जीवरूपी संजीवनी येणं अजूनही बाकीच होतं. त्यामुळे जीव जन्माला येण्यापूर्वीची अवस्था त्याला तेव्हा प्राप्त असे.
असेच 2-3 दिवस गेल्यानंतर लाईनमन घरी येत असे. तो आल्यानंतर काही वेळातच फोनची घंटी कशी वाजते याचं प्रात्यक्षिक लोकांना मिळत असे. लाईन टेस्ट करून ऑल ओके असं सांगून अजून काही चिरीमिरीच्या आशेवर लाईनमन घरातच घुटमळत असे. साध्या सरळ माणसांना त्याच्या मनातले भाव कळायला खूप वेळ जात असे. तोपर्यंत चहाचे 2 कप, पोह्याची एखादी बशी फस्त झालेली असे. अजून हा बाबा का जात नाही याचा विचार करून सर्वानुमते त्यांच्यावर अपेक्षित असलेली माता लक्ष्मी प्रसन्न होत असे. काही अडचण असल्यास मला फोन करा असं सांगून बिनधास्त त्याच्याकडे नसलेला फोन नंबर न देताच तो आपला मुक्काम पुढची लक्ष्मी प्रसन्न करून घेण्यासाठी हलवत असे. घरात एकदम उत्साहाचे वारे व्हायला सुरुवात होत असे. गृहलक्ष्मी पूजेचं ताट घेऊन 5 सवाष्णी बोलवून यथासांग हळद कुंकू लावून त्या डब्याची पूजा करत असे. काही घरातून तर नवीन पाहुण्याच्या आगमनार्थ सत्यनारायण घालण्याचा नवस सोडला जात असे. आजूबाजूच्या घरात पेढ्याचा प्रसाद वाटला जात असे. बेरकी शेजारी गालातल्या गालात हसत पेढ्याचा स्वीकार करून वाटणाऱ्याकडून हळूच फोन नंबर पेढे वाटणाऱ्याकडून विचारून घेत. त्यांच्या मनातले कुटील भाव न समजल्याने पेढे वाटणारा मोठेपणा मिरवण्याच्या उद्देशाने नंबर सांगत असे. हा नंबर दिल्यामुळे इथून पुढे आपल्यावर काय प्रसंग उभा राहणार आहे याची यत्किंचितही कल्पना त्यांना नसे. पुढे येणाऱ्या प्रत्येक दिवसाला या टेलिफोनमुळे त्यांना अनेक संकटांना सामोरं जावं लागत होतं. त्याच्या अनेक गमतीजमती आहेत, त्या हळूहळू जाणून घेऊ. खरं तर ज्यांच्या घरी फोन आला खरोखरच त्याला त्याचा कितपत उपयोग होता हा एक मोठा संशोधनाचाच विषय होता. घरातला कर्ता पुरुष ज्याला या डब्याचा खरा उपयोग होता तो दिवसभर घराबाहेरच असे. गृहलक्ष्मीचे जवळचे आप्त अर्थात माहेरची माणसं लांब कुठंतरी खेड्यात असणार. त्यांना टेलिफोन ही भानगड काय आहे याचं ज्ञानही नव्हतं. बाकी राहिली घरातली शाळेत जाणारी बच्चे कंपनी. ज्यांच्याशी त्यांची मैत्री त्यांच्याकडे तर फोन नव्हते आणि ज्यांच्याकडे फोन होते त्यांचं आणि यांचं विशेष सख्य नव्हतं. म्हणजे घरात आलेला फोन बिनबुलाया मेहमानच होता. या फोनचा त्या घराला एक शोभेची वस्तू याशिवाय जास्त उपयोगच नव्हता हे मात्र खरं. या फोनचा उपयोग घरातली माणसं सोडून अख्खी चाळ करून घेत होती. आयुष्यात कधी तोंड देखलंही न बोलणारी माणसं आवर्जून फोनवाल्यांची चौकशी करायला लागली. रस्त्यात थांबून उगाचच सलगी दाखवू लागली. याचा कार्यकारण भाव फोनच्या मालकांच्या लक्षात येत असला तरी चाळीच्या स्वभाव धर्मानुसार यांनी त्यांच्याकडे डोळेझाक केली होती.
चाळीत ज्यांच्याकडे फोन येत असे त्यांना इच्छा नसतानाही समाजसेवेचं व्रत अंगीकारावंच लागत होतं. दिवसातून अनेकदा चाळीतल्या लोकांच्या आलेल्या फोनचे निरोप देण्यासाठी चाळ उभी आडवी पिंजून काढावी लागत होती. या कारणाने या निरोप्याचा व्यायाम मात्र जबरदस्त होत असे. या व्यायाम केल्यामुळे अनेकदा सिल्वेस्टर स्टेलॉनसारखी अनेकांची बॉडी झाल्याच्या दंतकथा चाळीत आजही सांगितल्या जातात. दिवसाचा काळ वेळ, ऊन पाऊस कशाचीही तमा न बाळगता या लोकांना समाजसेवेचं हे व्रत पाळावं लागे. काही माणसं तर ठरवून जेवणाच्या वेळेला फोन केल्यासारखे फोन करत. यांच्या फोनची वेळ चुकवण्यासाठी जेवणाच्या वेळा बदलण्याची विफळ कसरतही फोन मालकांनी करून पाहिली होती. पण फोन करणाऱ्याला जणू टेलिपॅथी होत असावी. ही माणसं जेवायला बसली की नेमका यांचा फोन येत असे. मग जेवणाच्या ताटावरून उष्टा खरकटा हात घेऊन निरोप धाडला जाई. तो माणूस हालत डुलत गजगतीने येणार तोपर्यंत जेवणाऱ्या मंडळींना ताटावर हात सुकवत बसून राहायची शिक्षा भोगावी लागत असे. एखाद्या लग्न ठरलेल्या ललनेच्या होणाऱ्या नवऱ्याचा फोन येणं म्हणजे यांना वाळवंटात मृगजळासारखं भासे. त्यावेळेस तिचं फोनवरचं लाजत मुरडत बोलणं पाहणं हा एक मोठा विरंगुळाच होता. ऐकणं नव्हे हां, कारण कितीही प्रयत्न केला तरी तिचा आवाज तिच्याच दुसऱ्या कानालाही ऐकू येत नसायचा. फोनवर गुलुगुलू बोलताना न कळत तिच्या गालावर चढणारी लाली त्यांच्या बोलण्याबद्दल बरंच काही सांगून जात असे. घरातली मुलं मग तिला या विषयावरून चिडवायची एकही संधी सोडत नसत. कधी कधी तर तिला चक्क ब्लॅकमेल करून आपलं एखादं काम तिच्याकडून करवून घेत. आली या भोगासी असावे सादर म्हणून तीही या सगळ्या जबरदस्तीला सामोरी जात असे. यांच्याकडून बघून घरातली तरुणाईही इतरांना ऐकू न जाता फोनवर कसं बोलायचं याचे व्यवस्थित धडे गिरवत होती. ही तरुणाई कॉलेजात पोहोचल्यावर या गोष्टीचं प्रत्यंतर येत असे. येणाऱ्या विशिष्ट फोनवर यांचा आवाज या कानाचा त्या कानालाही जात नसे. मग तिसऱ्या माणसाची तर गोष्टच सोडा. त्या जमान्यातल्या प्रेमवीरांच्या गालावर उमटलेलं हळूवार हसू आजही बरंच काही सांगून जातंय. क्रॉस कनेक्शन हा एक फारच गमतीशीर प्रकार या काळात टेलिफोनवर अनुभवायला मिळत होता. आपल्याला हवा तो नंबर डायल केल्यानंतर उत्तराच्या प्रतीक्षेत असलेल्याला फोनमधून अचानक कोणाचं तरी संभाषण ऐकू येऊ लागे. कोणाच्या घरात उभ्या ठाकलेल्या प्रश्नांची सरबराई चालू असे, तर कधी कोणा व्यापाऱ्याची देण्याघेण्याची बोलणी लवादासमोर चालल्याप्रमाणे मुकाट्याने ऐकून घ्यावी लागत. नवरा बायकोची कुजबूज ऐकू आली तर कानाला चिकटलेला फोनचा रिसिव्हर कानाला चिकटूनच राहत असे.
कानाला फोन लावून न बोलता उभं राहणारं हे ध्यान लोकांच्या हसण्याचा विषय होत असे. या क्रॉस कनेक्शनने पोलिसांनाही अनेक गुन्ह्यांची उकल करायला मदत केलीये असं अनेक क्राईम रिपोर्टरने लिहून ठेवलंय. क्रॉस कनेक्शन सारखाच पण त्याहून मजेशीर दुसरा एक प्रकार होता, तो म्हणजे रॉंग नंबर. कितीही काळजीपूर्वक नंबर फिरवला तरी हमखास एखादा कॉल भलत्याच नंबरवर जाई आणि नंतर पुन्हा पुन्हा त्याच नंबरला जोडला जाई. चुकीच्या नंबरला अनेकदा जोडला गेल्यामुळे अनेकांचे आयुष्याचे जिव्हाळ्याचे नंबर जुळल्याच्या अनेक घटना टेलिफोनच्या इतिहासात सुवर्णाक्षराने लिहून ठेवल्या आहेत. भले नंतरच्या उर्वरित आयुष्यात त्यांनी एकमेकांना दूषणच दिली असतील, पण या काळात घडलेल्या या अपघाताला जीवनातील सगळ्यात गोड अपघात असं नाव त्यांनी दिलं होतं. काही जणांचे रॉंग नंबर अगदी रॉंग टायमाला कनेक्ट होत. कोणाची झोपमोड व्हायची तर कोणाचा रंगात आलेल्या डावाचा बेरंग व्हायचा. त्यावेळेस फोन करणाऱ्याला ऐकायला मिळणाऱ्या शिव्या म्हणजे भीक नको पण कुत्रा आवर अशी अवस्था निर्माण करायच्या. काही रॉंग नंबर जाणीवपूर्वकही केले जात बरं का. चाळीतल्या किंवा ओळखीतल्या खडूस माणसाला त्रास देण्याची हुक्की आली की चाळीतली टार्गट मंडळी नेमकी त्यांची झोप लागल्यावर किंवा ऐन कामाच्या धांदलीच्या वेळी फोन करून तिसऱ्याच माणसाची चौकशी करून त्यांच्या झोपेचं खोबरं करीत. अशा लोकांना त्रास देण्याच्या एकापेक्षा जास्त हिकमती या लोकांकडे तयार होत्या. अंकल ब्रिजेश है क्या? असा फोन ब्रिजेशशी दुरान्वयानेही संबंध नसलेल्या घरात एकदा नव्हे तर अनेकदा करायचा. फोन करणाऱ्या माणसाच्या अंगाचा पार तिळपापड होईपर्यंत ब्रिजेशची चौकशी करायची आणि त्यांच्या संयमाचा बांध फुटला की पुन्हा थोड्या वेळाने फोन करायचा, अंकल ब्रिजेश बोल रहा हूँ, मेरे लिए कोई फोन आया था क्या? विचार करा, अशा वेळी त्या अंकलची काय अवस्था होत असेल. आज नुसता विचार केला तरी अंगावर शहारा येतो. अर्थात या टार्गटांना कधीतरी एखाद्याच्या मोकळ्या घरी पार्टी करायची संधी मिळायची तेव्हा हा सगळा कारभार केला जात असे. ज्यांच्या घरून हे फोन केले जात होते, महिन्याच्या अखेर आलेल्या बिलाने त्या घरातल्यांचे डोळे पांढरे व्हायचे. मग आपसूक त्या फोनची टाळेबंदी होत असे. फोनची टाळेबंदी होण्याची परिस्थिती अजून एकदा निर्माण होत असे. कॉलेजात जाणारे पिंकी पिंट्या प्रेमात पडले की घरच्या फोनचं बिल बुलेट ट्रेनच्या पेक्षा जास्त वेगाने पळत सुटे. खऱ्या प्रेमाची दुश्मन असलेल्या दुनियेला फोनवरचे हे संबंध फारसे परवडायचे नाहीत आणि मग पुन्हा एकदा फोनची टाळेबंदी होऊन जात असे. हीर रांझाचे हे वंशज अशा छोट्या छोट्या संकटांना अजिबात भीक घालत नव्हते. एका फोनची टाळेबंदी झाली म्हणून हे हार जात नव्हते.
अनेक प्रकारच्या इशाऱ्यांची देवाणघेवाण या फोनद्वारा राजरोसपणे चाले. भरल्या घरात कोणाच्याही नकळत आपल्या माणसाला निरोप पोहोचवायचं काम या फोनच्या माध्यमातून चाले. आजूबाजूला गनिम म्हणजे पालक दबा धरून बसला असला तरी एका विशिष्ट पद्धतीने समोरच्याला इशारा दिलाच जायचा. काही जण तर आधी इशारतीचे 2-3 कॉल ब्लँक करून शेवटचा निर्णायक फोन करायचे. फोनला उत्तर देण्यासारखी परिस्थिती असल्यास मित्रराष्ट्रे राजरोसपणे वाटाघाटी करायचे, अन्यथा सपशेल शरणागती मान्य करून शत्रू राष्ट्राला फोन घेण्याची मुभा द्यायची. अशी इशारतीची तोफ झडल्यानंतर गनिम फारच जवळ असेल तर फक्त आवश्यक तो मजकूर कानात पडला की रॉंग नंबर सांगून गनिमाच्या डोळ्यात धूळफेक केली जात असे. कॉलेजला जायला लागल्यानंतर मुलांना खरं तर शिंग फुटतात असं म्हणतात ते काही खोटं नाही. समवयस्क मित्रमैत्रिणींचा संग्रह वाढतो. त्यांचे फोन घरी यायला लागतात. त्यातल्या कोणत्या फोनवर किती मोठ्यानं बोलायचं याची गणितं न शिकवताच आपोआप आत्मसात होतात. मैत्रिणीशी गप्पा मारताना आजूबाजूच्याच काय पण कोणीही रिसिव्हरला कान लावला तरी आपला आवाज त्याला अजिबात जाणार नाही अशी कला लवकरच आत्मसात होते. तासन तास मैत्रिणीशी गप्पा मारल्या तरी या कानाचं त्या कानाला कळेल तर शपथ. कदाचित या म्हणीचा उगमही अशा कॉलेज कुमारांना बघूनच आलेला असावा. आजच्यासारखी पुढारलेली मुलं त्या काळात नव्हती. त्यावेळच्या शिक्षण पद्धतीने आमच्या पिढीची खूप अडचण करून ठेवली होती. बऱ्याच शाळांमध्ये को-एज्युकेशनचा फंडा नव्हता. त्यामुळे एखाद्या मुलीशी बोलायचं तर मुलांची हालत भलतीच खराब होत असे. त्यात एखादी मुलगी आवडली तर तिच्यापर्यंत भावना पोहोचेपर्यंत बहुधा तिचं लग्न होऊन गेलेलं असायचं. म्हणूनच ती सध्या काय करते सारखे चित्रपट आमच्या पिढीला मनापासून आवडतात. त्यामुळे आपल्याला आवडणाऱ्या अशा मुलीशी बोलण्याचं धाडस खूप कमी मुलांच्या अंगी असे. अशा प्रेमवीरांची पहिली पायरी म्हणजे तिच्या एखाद्या खास मैत्रिणीकरवी तिला तिच्या आई-वडिलांची शपथ घालून किंवा इतर काही आमिष दाखवून तिच्या मैत्रिणीचा फोन नंबर मिळवणं. मग दिवसभरात जसा आणि जेव्हा वेळ मिळेल तेव्हा जमेल त्या फोनवरून तो नंबर फिरवणं. बरं, हा फोन लागलाच आणि चुकून त्या मुलीनं फोन उचलला तर बाबाची पाचावर धारण बसायची. या प्रेमवीरांच्या हृदयाची धडधड एवढी वाढलेली असे की ती धडधड त्या मुलीला फोनवरूनच ऐकू जात असे. बोलायलाही घाबरणारा प्रेमवीर काय कामाचा आहे, म्हणून उभ्या उभ्या फोनलाच ओवाळीते भाऊराया असं म्हणून बाय बाय केलं जात असे. वर्षानुवर्षे असे हॅलो ऐकून हे प्रेमवीर शेवटी त्या मुलीच्या लग्नाच्या पंक्तीत वाढण्याचं काम करण्यात धन्यता मानायचे. या अशा प्रकाराने अचानक घराच्या फोनचं बिल वाढलेलं पिताश्रींच्या लक्षात यायचं आणि फोनच्या डायलला पुन्हा एकदा टाळेबंदीला सामोरं जावं लागायचं.
त्या काळी STD call करणं ही एक मोठीच कसरत असायची. आपल्या शहराच्या हद्दीच्या बाहेर फोन लावणं म्हणजे STD call होता. त्यावेळी मुंबईची लोकल हद्द फक्त ठाण्यापर्यंत होती. त्याच्या पलीकडं फोन लावायचा तर सर्वप्रथम आपल्या एक्सचेंजला फोन लावायचा. ज्याला फोन लावायचा त्याचा नंबर, त्याचं ठिकाण, आजूबाजूला असलेल्या मोठ्या शहराचं नाव, इतकी सगळी माहिती दिल्यानंतर एक्सचेंज त्या व्यक्तीला फोन लावण्याचा प्रयत्न करत असे. कधी कधी दिवस दिवस प्रयत्न करूनही अपेक्षित व्यक्तीपर्यंत पोहोचणं शक्य होत नव्हतं. तरी पण चिकाटीने फोनसमोर बसून वाट बघण्याशिवाय गत्यंतर नसायचं. एखादे वेळी माणूस प्रत्यक्ष जाऊन अपेक्षित व्यक्तीला भेटून ख्याली खुशाली विचारून परत आला तरी हा फोन लागत नसे. परीक्षेच्या काळात हा फोन म्हणजे अभ्यास न करणाऱ्या मुलांना देवदूतच वाटत असे. वर्षभर कॉलेजात जेमतेम अटेंडन्स असलेली ही मुलं अनेक हिकमती लढवून उद्याच्या पेपरमध्ये येणारे अपेक्षित प्रश्न कुठून पैदा करायची देव जाणे. पण तसं या पेपरचं काही खरं नसायचं बरं का. कोणीतरी हुशार मुलगा गेल्या वर्षी असलेल्या पेपरवरून येणाऱ्या परीक्षेत अपेक्षित असलेल्या प्रश्नांची यादी करून परीक्षेचा पेपर फुटला म्हणून अशा मुलांना देत असत. त्यातले 40% प्रश्न जरी आले तरी खरंच हो आजचा पेपर फुटला होता आणि तो मला कसा मिळाला होता हे पटवून द्यायची अहमहमिका लागे. पण काही का असेना, त्यातही एक वेगळीच गंमत असायची. त्यावेळेस PCO ही एक अजब संस्था होती. PCO म्हणजे पब्लिक कॉल ऑफिस. सहसा स्टेशनच्या बाहेर किंवा एखाद्या रहदारीच्या हॉटेलच्या बाहेर अशी त्यांची ठिकाणं असत. ज्यांच्या घरी फोन नव्हता ते या फोनचा उपयोग करत. पण अशीही एक जमात होती ज्यांना या फोनचा उपयोग पुरेपूर कसा करून घ्यायचा हे ज्ञात होतं. रिसिव्हर कानाला लावून आपल्याला हवा तो नंबर फिरवला की फोन लागे. फोन लागल्यानंतर 50 पैशाचं नाणं टाकल्यानंतर फोन कनेक्ट होत असे. अर्थात सुरुवातीच्या काळात या फोनवरूनही बोलण्याला वेळेचं बंधन नसे. संभाषण कितीही वेळ चाललं तरी फोन कट होत नसे. संभाषण पूर्ण झाल्यानंतर फोन ठेवल्यावर आतमध्ये टाकलेलं 50 पैशाचं नाणं शेवटी कॉईन बॉक्समध्ये पडत असे. काही हुशार मंडळींनी हे 50 पैशाचं नाणं वाचवण्याचा अभिनव मार्ग शोधून काढला होता. 50 पैशाच्या नाण्याला मध्ये भोक पाडून त्याला एक दोरा बांधला जात असे. फोन लागला की हे नाणं फोनमध्ये टाकलं जात असे आणि फोन कट करण्यापूर्वी धागा ओढून नाणं बाहेर काढलं जात असे. काळाचा महिमा किती अगाध असतो. ज्या जमान्यात लोकांच्या संपर्काचं साधन असलेला फोन म्हणजे फक्त लँडलाईन होता, कधी काळी हा फोन आपल्या खिशात जाऊ शकेल असं स्वप्न कोणाला स्वप्नातही पडलं नसेल.
मग आजकाल स्मार्टफोनवरून होणाऱ्या कामाची काय बात? पण अनेक प्रेमप्रकरणांची कुजबूज आपल्या कानात साठवून ठेवलेल्या, आपल्या व्यापाराची योग्य संदेशवहनाची काळजी घेणाऱ्या, अनेक टार्गट मुलांच्या खोड्यांचा मनसोक्त आस्वाद घेणाऱ्या, अनेक अत्यावश्यक निरोप वेळेत पोहोचवणाऱ्या या लँडलाईनला अभिवादन आणि धन्यवाद. धन्यवाद.